श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आपल्यापैकी असंख्य भक्त असे आहेत जे मांसाहार करून स्वामींची सेवा करतात, स्वामींची भक्ती करतात, स्वामींना प्रसन्न करणारे असंख्य उपाय करतात. पण तुम्हाला माहिती आहे का, नक्की आपण मांसाहार करून केलेली सेवा हे स्वामी स्वीकारतात का, किंवा त्यांच्यापर्यंत ही सेवा पोहोचते का? आज मी तुम्हाला असा एक स्वामी अनुभव सांगणार आहे जो ऐकून तुमच्याही डोळ्यात पाणी आणि अंगावर रोमांच आल्याशिवाय राहणार नाही. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी नवीन सदस्य आपल्या चॅनलवरती असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, आपला आजचा हा अनुभव आहे अक्कलकोटजवळ असणाऱ्या सातवाडी या गावातील स्वामींच्या परमभक्त सौ रुचिता देवकर या ताईंचा. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ रुचिता, अक्कलकोटपासून काहीच अंतरावर माझं गाव. खरं तर अक्कलकोटचं मंदिर म्हणजे स्वामींचं मंदिर हे जरी जवळ असलं तरी मी मात्र स्वामींची भक्त नव्हते. पण माझ्या सासूबाई ह्या स्वामींच्या खूप सेवा करायच्या. खरं तर त्यांची सर्वच देवांवरती खूप श्रद्धा. लहानपणापासूनच त्या माळकरी असल्याने परमार्थात असणाऱ्या होत्या. पण माझा देवावर इतका विश्वास नव्हता. मी दैववादी असण्यापेक्षा कर्मवादी जास्त होते आणि माझा कर्मावर खूप विश्वास होता. पण माझ्या सासूबाईंचा खूप हट्ट होता की मी देखील स्वामींची सेवा करावी, स्वामींची भक्ती करावी. माझ्या लग्नाला आठ वर्ष होऊन गेली, मात्र तरीही मला मूळबाळ काहीच नव्हतं. त्यामुळे सासूबाई मला सतत स्वामी सेवेत येण्याचा सल्ला द्यायच्या, पण मी मात्र नेहमीच त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असायचे. मात्र त्या दिवशी गुरुवार होता आणि नकळत मी घरात मांसाहार केलं. ठरवून किंवा मुद्दाम असं काहीच नव्हतं, न कळत माझ्याकडनं मांसाहार झालं आणि त्या दिवशी माझं आणि माझ्या सासूबाईंचं खूप भांडण झालं. मात्र मी त्यांना स्वामी नसतातच, असं काही नसतंच, यातून बाहेर पडा असं मी माझ्या सासूबाईंना समजावत होते. मात्र तिथून त्यांनी माझ्याशी बोलणं पूर्णपणे बंद केलं. मग मी सुद्धा त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. असे दोन महिने उलटले. घरात एकमेकांचं आमचं पटतच नव्हतं. दोन महिने निघून गेल्यानंतर त्या दिवशी पौर्णिमा होती आणि पौर्णिमेच्याच दिवशी गुरुवार आला. मी त्या दिवशीही घरामध्ये मांसाहार केला आणि त्याच दिवशी असा योग आला की संध्याकाळी आमच्या घरी स्वामींच्या पादुका आल्या. आमच्या घराच्या शेजारी असणारे एक दामंत काका आहेत. खरं तर स्वामींच्या पादुका ह्या त्यांच्या घरी येणार होत्या, मात्र त्याच वेळात त्यांच्या घरामध्ये सुयेर आलं. त्यांच्या सुनेला बाळ झालं. सुयेर आल्यामुळं त्या पादुका त्यांनी आमच्या घरी उतरवण्यासाठी सांगितलं. आता मी मोठी सून असल्याने त्या पादुका मी स्वतःच्या डोक्यावर घेतल्या. मग घरातील रूममध्ये त्या नेऊन ठेवल्या. खूप श्रद्धा असं काही नव्हतं, पण कर्तव्य म्हणून मी ते करत होते. मात्र त्या क्षणाला माझ्या मनात कुठेतरी भीती वाटत होती, कारण मांसाहार करून स्वामींच्या त्या पादुका मी माझ्या डोक्यावर घेतल्या. मनात भीती होती, पण पुन्हा स्वतःच स्वतःला म्हणाले, असं काही नसतंच, लोक काहीही म्हणतात, स्वामी असतात, स्वामी आहेत, माझा विश्वास नाही, असं मी स्वतःच्याच मनाला म्हणाले. तो दिवस गेला, पूर्ण आठवडा निघून गेला आणि त्याच्या पुढच्या गुरुवारी एक भयानक प्रकार घडला. गुरुवारच होता आणि त्या गुरुवारच्याच दिवशी माझ्या पूर्ण हातावरती काहीतरी पांढरे डाग आल्यासारखे मला जाणवले. नक्की हे काय आहे मला कळेना. संध्याकाळपर्यंत माझ्या चेहऱ्यावर, पाठीवर प्रत्येक ठिकाणी डाग उठत होते. चेहरा, माझं पूर्ण शरीर हे काहीतरी वेगळंच जाणवत होतं. दोन दिवस मी ते सगळं काही सहन केलं. दोन दिवसानंतर मी डॉक्टरांकडे गेले आणि जेव्हा मी डॉक्टरांकडे गेले तेव्हा त्यांनी मला हा कोडचा प्रकार असल्याचे सांगितले. खरं तर जसे त्यांनी कोडचे निदान केले, मी अक्षरशः भोवळ येऊन तिथेच पडले. मला काय करावे काहीच सुचेना. मी घरी आले. घरातले सगळे मला समजावत होते. त्या दिवशी पहिल्यांदा सासूबाई माझ्याशी बोलल्या आणि त्यांनी मला स्वामींना शरण जायला सांगितले, स्वामींची माफी मागायला सांगितले. तरीही माझ्या मनात विश्वास नव्हता. मात्र त्या रात्री साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज माझ्या स्वप्नात आले. महाराज स्वप्नात आले आणि स्वप्नात ते मला खूप बोलले. तो स्वप्नातला दृष्टांत झाला. मी सकाळीच उठले. रात्रीचं संपूर्ण स्वप्न मी सासूबाईंना सांगितले. मी खूप रडले आणि मग मी स्वामींच्या समोर बसले. स्वामींची माफी मागितली, त्यांना शरण गेले. पुन्हा माझ्या आयुष्यात असे मी कधीच करणार नाही असेही स्वामींना सांगितले.
मात्र तरीही ते डाग वाढत होते. बऱ्यापैकी संपूर्ण अंगावर ते पांढरे चट्टे उमटले होते. त्यानंतर दोन दिवस निघून गेले. माझ्या सासूबाईंनी तारक मंत्राचं तीर्थ बनवलं आणि माझ्या संपूर्ण अंगावर शिंपडलं. नंतर त्यांनी मला ते तीर्थ प्यायला दिलं. तिथून एक वर्षभर मी मनापासून स्वामींची सेवा करत होते, कारण आता फक्त आणि फक्त माझा स्वामी सेवेवर विश्वास होता. आता स्वामीच अशक्य शक्य करतील इतकं मला वाटत होते. एक वर्षभर मी घराच्या बाहेर पडले नाही. डॉक्टर म्हणाले यावर काही इलाज नाही, यावर काही उपाय नाही, आता जे आहे ते स्वीकारावं लागेल. मला ते स्वीकारता येत नव्हते, मात्र मी स्वामींना शरण गेले होते आणि एक वर्षभर मी स्वामींची मनापासून सेवा केली. एक वर्षानंतर मी प्रेग्नंट राहिले. बरोबर लग्नाला नऊ वर्ष झाली आणि नऊ वर्षानंतर मी पहिल्यांदा प्रेग्नंट राहिले. ज्या दिवशी ती बातमी आम्हाला कळाली तो दिवस गुरुवारचा होता आणि नऊ महिन्यानंतर माझ्या पोटी जो मुलगा जन्माला आला तो देखील गुरुवारीच आला. सगळेच मला स्वामी तुला पावले असे म्हणू लागले. मी मनापासून आता स्वामींची सेवा करत होते. झालेल्या चुकांबद्दल मी दररोज स्वामींची माफा माफी मागत होते. एक ते दीड वर्ष उलटून गेला आणि तुम्हाला खरं सांगते, जिथे कोडवर निदानच नसतं, कोडवर काही पर्यायच नसतो, तिथे माझे जे डाग होते हे हळूहळू पुसट होत गेले. मी फक्त आणि फक्त तारक तीर्थ हे अंघोळीच्या पाण्यात टाकायचे, प्राशन करायचे आणि दररोज माझ्या अंगावर शिंपडायचे. त्यासोबत काही गावठी औषधं देखील केली आणि त्यामध्ये मला अनुभव आला. स्वामींची कृपा माझ्या पाठीशी राहिली आणि त्या इतक्या मोठ्या कोड आजारातून, जिथे कुणीच बरं होत नाही किंवा त्या आजारातून कुणाला बाहेरच पडता येत नाही, त्या भयानक आजारातून मी बाहेर पडले. तुमचाही विश्वास बसणार नाही, मात्र माझ्या आयुष्यातील ही सत्य घटना. नऊ वर्षांनी स्वामींनी बाळ दिले आणि माझा संपूर्ण आजार स्वामींनी दूर केला. ताई म्हणतात, मी सगळ्या स्वामी भक्तांना सांगेन की जशी मी चुकी केली तशी करू नका, मांसाहार करून कधीच स्वामी सेवा करू नका. स्वामी असतात, स्वामी बघतात, फक्त आणि फक्त भक्तांच्या पाठीशी स्वामी असतात. मनापासून सेवा करा, स्वामी भक्ताला दुःखातून बाहेर काढतात आणि कितीही चुका केल्या तरी स्वामी त्या पदरात घालतात. आता स्वामींच्या कृपेने सर्व सुखाचं आनंदाचं आहे. स्वामींकडे एकच विनंती आहे की स्वामी जन्मोजन्मी तुमची सेवा घडावी, प्रत्येक जन्मात मला तुमच्या चरणांची विभूती मिळावी. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, अंगावर रोमांच उभे करणारा, अक्षरशः डोळ्यात पाणी आणणारा हा अद्भुत अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.